नमस्कार माझे नाव प्रकृती बाळसत कदम आहे आज आम्ही मधमाशीने केली कमल या हा पास सादर करत आहोत या या नाटकात मी सूत्रसंचालक बनले आहे माझे नाव शिवम बाळ मी शेतकरी झालो आहे माझे नाव समर्थ आहे <coughs> मी या नाटकात कावळा झालो आहे माझे नाव श्रेया आहे पोकळ्या झाले आहे माझे नाव प्रेम आहे मी या नाटकात खर्चाई बनलो आहे माझे नाव वेदिका आहे मी या नाटकात मुंगी बनली आहे माझे नाव सार्थक आहे मी या नाटकात मधमाशी बनलो आहे माझे नाव ऋषले आहे मी या नाटकात चिमणी बनले आहे एक होता शेतकरी तो शेतात खूप कष्ट शेतात होती सूर्यफुले पिवळे धमक टपोरे आणि टवटवी मुंगीला फुले खूप आवडली ती गेली शेतकऱ्याकडे त्याला म्हणाली शेतकरी तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले घरी आली फुलांच्या बिया काढल्या काही बिया कोकिळेला दिल्या काही बिया खारुताईला दिल्या काही चिमणीला तर काही कावळ्याला नि मधमाशीला दिल्या, दिल्या। स्वतःही काही घेतल्या त्यांच्या काही बिया खाल्ल्या पुढच्या वाशी खाण्यासाठी काही बिया जपवून ठेवल्या कोकिळ्याच्या कपाळावर आले आठ्या कातीने कावळ्याच्या गर्त्यात ठेवल्या बिया कावळ्याने बिया पाहिल्या तो म्हणाला का ग बाई असं करतेस अंड्यांबरोबर बियाही ठेवतेस नको माझ्या गर्त्यात बिया सगळ्या बिया जातील वाय कावळ्याने बिया उचलल्या घडली करावे काय पियांचे भले भावे सर्वंच उपाय काय सुचे ना जरा झोप काही नाही माझ्याने होणार नाही काम करून दमले बाई थारताई आली सरसर डोळे फिरवत गरगर मधमाशीला म्हणाली ताई ताई थांबते